होणारा एक पुतळा छत्रपती शिवाजी महाराजांचा उभारला जातोय. नेमकी काय संकल्पना आहे आणि कधी याचं दर्शन सर्व महाराष्ट्रीयांना घेता होईल?
मी ज्यावेळी माझ्याकडे पर्यटन विभाग होता त्यावेळी मी छत्रपती शिवाजी महाराजाचे तीनशे पचासवे राज्याभिषेकमध्ये मी प्रतापगड गेलो होतो. तिथे नंतर मी तिथे आज हा सर्व प्रकार झाला त्या ठिकाणी दर्शनसाठी घेतलो गेलो तर मला असा मनामध्ये आला की आपण इथे काही परमानंट केला पाहिजे, म्हणून मी इथे येऊन सर्व लोकांशी चर्चा केली आणि जे जे स्कूल ऑफ आर्ट्सचे प्रिन्सिपल मिश्राजी आहेत त्यांच्याबरोबर बसून आम्ही यांची योजना नक्की केली काय करायच्या. एक दहा करोड रुपयेचा आपण बजेट नक्की केला, जी आर काढला आणि नंतर असा लक्षात आला की जे हिलवर हा सर्व आहे ते हिल कमजोर आहे, तो हिलने फक्त स्ट्रेंथन करायचा, तिथे लाईट अँड साऊंड शो करायचा आणि मोठा छत्रपती शिवाजी महाराजचा पुतळा उभा करायचा असा निश्चय झाला. नंतर आम्ही त्याच्यासाठी जे जे स्कूल ऑफ आर्टचे मा माध्यमातून निविदा काढली. सात आठ लोक आले, आपले हिस्टोरियन बलवेकरजी आणि ते अजून ते जे काही एक्सपर्ट होते सर्वांशी चर्चा केली आणि असा एक निश्चय झाला की कसं प्रकारचा हा पुतळा उभा राहायला पाहिजे. आणि एक राऊंड, दोन राऊंड, तीन राऊंडमध्ये फायनली दीपक थोपटेजी आपले मूर्तिकार आहे ते आज इथे आले आहे, त्याने हा काम मिळाला. त्यांचे आपण बघू शकता की हा मूर्तीमध्ये एक शिल्प आहे त्यापेक्षा जास्त भाव पण आहे. त्यावेळी छत्रपती शिवाजी महाराज जे मनामध्ये क्या काय भाव आले होते आणि अफजल खान कसा एकदम ते अवाक झालो वगैरे काय झाला ते ते सर्व भाव हुबहू तिथे थोपटे साहेबने काढलेला आहे. मी त्यांचे अभिनंदन करतो. हा मूर्ती साधारणतः आठ टन वजनाची आहे, पंधरा फूट हा मूर्ती ती उंच आहे,
बरोबर,
पंधरा फूट उंचीची मूर्ती आहे आणि अठरा ते वीस फूट त्यांची ते लेंथ आहे. एक अतिशय भव्य आपण पेडेस्टल उभा करू, त्यावर हा मूर्ती उभा करू, तिथे लाईट अँड साऊंड शो होईल. माझी अशी कल्पना आहे की महाराष्ट्रामध्ये न फक्त महाराष्ट्रामध्ये नव्हे तर किंवा देशामध्ये किंवा विश्वमध्ये सर्वात जास्त पुढच्या वर्षी लोक हा मूर्तीच्या दर्शनासाठी महाराष्ट्रामध्ये प्रतापगड येणार आहे.
अफजल खानांची जे पुतळा बाहेर काढतानाची जी प्रतिकृती आपण या ठिकाणी उभारतात, नेमकं हे सर्वसामान्य नागरिकांसाठी कधी खुलं केलं जाणार आहे आणि कशा पद्धतीने त्याची रचना असणार?
तिथे मूर्ती साधारणतः तयार झाली आहे, फायनल टच आहे. तिथे फक्त ते बरसातमध्ये तिथे पण पेडेस्टलचं काम करू शकत नाही. एक वेळा ते बरसात थांबली तर पेडेस्टलचं काम पूर्ण करून मूर्तीची तिथे स्थापना होईल.
साधारणतः महिनाभरामध्ये हे सर्व सामान्यांना मिळू शकेल?
आता वेळ वेळ लागणार, त्यामध्ये वेळ लागणार आहे.
थोडासा चार एक महिन्यापर्यंत आपला.
ते ते आता आता ते आपले सांगतील, मूर्तीवर ते सांगतील.